महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा या राज्यांमध्ये भर दिवसा घरफोडी करून चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा रायगड पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. या प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यात एका महिलेचा समावेश आहे. आरोपींकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याचप्रमाणे बंदुकीच्या चोवीस गोळ्या देखील जप्त करण्यात आल्या आहेत. तर दोन फरारी आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत, अशी माहिती रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. या प्रकरणातील आरोपी शाहनवाज इक्राम कुरेशी, हिना शाहनवाज कुरेशी या दोघांना उत्तर प्रदेशमधील सिकंदराबाद जिल्ह्यातील बुलंदशहर येथून आणि शमीम इस्लाम कुरेशी याला रायगड जिल्ह्यातील माणगाव येथून अटक करण्यात आली आहे. तर नौशाद इक्राम उर्फ इम्रान उर्फ इक्रामुद्दीन कुरेशी, एहसान हे आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींनी रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्यांमध्ये केलेल्या दहा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या टोळीने उत्तर प्रदेश आणि हरियाणा राज्यांमध्ये देखील घरफोडी केल्या आहेत. मुख्य आरोपी शाहनवाज कुरेशी यांच्याविरुद्ध उत्तर प्रदेश आणि हरियाणा या दोन राज्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये तेवीस गुन्हे दाखल आहेत.